नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज आमच्या कोकणी पद्धतीची कढी बघणार आहोत. त्यासाठी इथे अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता आणि ओलं खोबरं सर्व खलबत्त्यामध्येच कुटून घेतो आम्ही. असं कुटल्यानंतर कढीची टेस्ट अजून छान येते. 3 लिटर दुधाचं दही आहे, त्याच्यामध्ये 1 वाटी तांदळाची पिठी टाकलेली आहे. रवीने पूर्ण घुसळून घेतलेलं आहे. फोडणीला तेलामध्ये जिरं, मोहरी, हिंग आणि आपण तयार केलेला जो मसाला तो कढीपत्ता सर्व 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. त्याच्यामध्येच हळद टाकलेली आहे. छान असा मसाला परतून झाला, झाकण ठेवून आता जी दही घुसळलेलं आहे ते त्याच्यात टाकून गरजेनुसार पाणी टाकायचं आणि चवीनुसार मीठ आणि साखर. हे सर्व करत असताना कढी फुटू नये म्हणून सतत ढवळत राहायची. आता इथे माझी कढी तयार झालेली आहे. 50 लोकांची कढी आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.